आयुष्यात कितीही अडचणी असू देत, जेव्हा स्वामी आपले हात धरतात त्यानंतर आपल्या आयुष्यामधील अडचणींवरती मात करण्याची शक्ती आपल्यामध्ये येते. पण आता स्वामी आपला हात कसा धरतील? एकतर आपण त्यांच्या सेवेमध्ये रुजू व्हायला हवं, आपण काहीतरी सेवा करायला हवी आणि आपण काहीतरी सुरुवात करायला हवी, हे तर महत्त्वाचं. पण सुरुवात कशी करायची, कधीपासून करायचं हेच बऱ्याच जणांना समजत नाही. स्वामी सेवेमध्ये भरपूर सेवेकरी आहेत, पण या सेवेकऱ्यांव्यतिरिक्त बऱ्याच जणांनी अनुभवसुद्धा ऐकलेले असतात, पण हे अनुभव ऐकलेलेच असतात, मग ते आपल्यालासुद्धा यावेत यासाठी आपण काय करू शकतो? तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच दत्तजयंती येत आहे. चौदा डिसेंबर रोजी दत्तजयंती आहे. या दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र सारामृत, अकरा माळी जप, तारक मंत्र अशा विविध प्रकारच्या सेवा आपण करू शकतो. बरेच जण म्हणतात की आम्हाला आम अनुभवच येत नाही, आम्ही हे करून बघितलं, ते करून बघितलं, सर्व सेवा करून बघितल्या, मी आठ दिवसांची ही सेवा केली. पण जेव्हा आपण एखादी सेवा मोजून मापून करतो तर तेव्हा ती सेवा आपण नक्की मनापासून करतो का, हा एक प्रश्न पडतो. जेव्हा तुम्ही मनापासून एखादी सेवा करता, मोजून न घेता करता, तर तेव्हा त्या सेवेचं फळ जे आहे ते महाराज आपल्याला नक्कीच देतात. आता आपण म्हणतो एकवीस दिवसांची सेवा, अकरा दिवसांची सेवा आम्ही करतो, तर ती पण मोजूनच होते. तर असं नाही, जेव्हा आपण एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, सात दिवसांची सेवा करायला घेतो तेव्हा नक्कीच आपल्याला कुठून तरी काहीतरी अनुभव आलेला असतो, त्याच्यानंतरच आपण या सेवेला सुरुवात करतो. आपल्या स्वामी भक्तांना सर्वांना विनंती आहे, एकवीस डिसेंबर रोजी आपल्याकडे दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण आतापासूनच गुरुचरित्रातील एक अध्याय पठण करायला सुरुवात करायची आहे. तो अध्याय कोणता आहे, कसा प कसा पठण करायचा, यासाठी कोणते नियम पाळायचे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, आपण सर्वजण स्वामींचे भक्त आहोत आणि आपल्याला जमेल तशी तोडकी मोडकी सेवासुद्धा करतो. काही जण अगदी कष्ट घेऊन मनापासून सेवा करतात, तर काही जण मनापासून सेवा करतात पण त्यांच्याकडे खूप जास्त वेळ नसतो. जर वेळ नसेल तर नक्कीच ही सेवा गुरुचरित्रातील नववा अध्याय जो आहे तो आपल्याला पठण करायचा आहे. तो कधीपासून करायचा? तर बघा, तुम्हाला आजपासून जमत असेल तर आजपासून सुरुवात करा. पण हा अध्याय पठण करण्याच्या अगोदर तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल तर आपण काय करायचं, ती इच्छा पूर्ण कशी करायची ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा, आपल्या आजूबाजूला कुठेतरी स्वामींचं केंद्र आहेच, असतंच. जर स्वामींचं केंद्र नसेल तर घरातून सुद्धा तुम्ही एक नारळ आणि खडीसाखर महाराजांसमोर ठेवायचा आहे. आता जर केंद्र असेल तर आवर्जून केंद्रामध्ये भेट द्या. केंद्रामध्ये गेल्यानंतर महाराजांसमोर नारळ आणि खडीसाखर ठेवा. नारळाची शेंडी जी आहे ती महाराजांकडे असावी. एक फूल त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि खडीसाखर ठेवायची आहे.
हे घेऊन गेल्यानंतर महाराजांना आपण सांगायचं आहे की मी आपली ही ही सेवा करत आहे, ही सेवा कृपया करून पूर्ण करून घ्यावी. आणि महाराजांना मुजरा करायचा, घरी यायचं. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही सेवा सुरू करा किंवा अगदी त्याच दिवसापासून सेवा सुरू करू शकता. सर्वात प्रथम तर संकल्प घ्यायचा. संकल्प घेण्यासाठी एक ताम्हण घ्यायचं. ताम्हणामध्ये आपला उजवा हात धरायचा. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, तांदूळ घ्यायचे, थोडंसं म्हणजे अगोदर तांदूळ घ्यायचे, त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडंसं हळद कुंकू टाकायचं, फूल ठेवायचं आणि मग पाणी घ्यायचं. हे पाणी जोपर्यंत हातात आहे तोपर्यंत आपण महाराजांना आपलं गोत्र सांगायचं, स्वामी सेवेकरी आहे असं सांगायचं आणि कोणती सेवा कोणत्या कारणासाठी कोणत्या हेतूसाठी करत आहोत हे सुद्धा सांगायचं. त्याच्यानंतर ताम्हणामध्ये पाणी सोडून द्यायचं. हे पाणी उचलायचं आणि आपल्या घरातील कोणत्याही रोपट्यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करायची. हा संकल्प तुम्हाला घ्यायचा आहे फक्त पहिल्याच दिवशी. याच्यानंतर तुम्ही एकवीस दिवस सलग एकवीस दिवस तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण करायचा आहे. जर तुम्हाला मध्येच काहीतरी प्रॉब्लेम आला, समजा महिला असाल आणि मासिक धर्म आला, तर अशा वेळी पाच दिवस सेवा थांबवा. पाच सहा दिवस गेले की पुन्हा त्या सेवेला सुरुवात करा. पुन्हा तुम्हाला पहिल्यापासून सेवा सुरू करण्याची गरज नाही. जर तुमचे अगोदरचे दहा दिवस झालेले असतील, दहा दिवस काउंट करून ठेवा. त्याच्यानंतर पाच दिवस वाया गेले तर त्याच्यानंतर पुन्हा अकरावा दिवस पकडा आणि अशा पद्धतीने प एकवीस दिवस जोपर्यंत होत नाहीत, म्हणजे अगदी दत्तजयंती होऊन गेली तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करत राहू शकता. दिवसभरामध्ये कधी करायची? दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही सेवा करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ जी आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. या भिक्षेच्या वेळेमध्ये आपण सेवा करू शकत नाही. सेवा करू शकत नाही म्हणण्यापेक्षा आपण कुठलंही पठण वाचन करू शकत नाही, तर या वेळेमध्ये आपण सेवा करायची नाही. ब्रह्ममुहूर्तावरती जर तुम्हाला जमत असेल तर अतिशय उत्तम. गुरुचरित्रातील कोणताही अध्याय घ्या किंवा गुरुचरित्रातील किंवा गुरुचरित्र पारायण घ्या. याचे अनुभव जे आहेत ते अगणित असे आहेत. भरपूर भक्तजनांना याचे अनुभव येत असतात. आपणही हा अनुभव घ्यायचा असेल तर एकवीस दिवस अगोदर किंवा अकरा दिवस अगोदर किंवा कमीत कमी सात दिवस अगोदर ही सेवा करून बघा. बघा तुम्हाला सुद्धा विलक्षण असे अनुभव येतील. गुरुचरित्र पठणाने घरातील सर्व दोष, व्याधी, आजार बरे होतात. कितीही कठीणात कठीण आजार जर तुमच्या घरामध्ये जडलेला असेल तर तो दूर जातो. नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये असेल तर ती सुद्धा शांत होते, ती बाहेर जाते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैशांशी रिलेटेड प्रॉब्लेम्स असू द्या, तर ते सुद्धा दूर होतात. तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे, विवाह जमत नाही आहे, हे सुद्धा प्रॉब्लेम्स दूर होतात. आजारपण तर दूर होतंच, पण त्याचबरोबर महाराज नेहमी आपल्याला साथ देतात. ही साथ देत असताना असं नाही आहे की संकटं आपल्यावरती येत नाही, नक्कीच संकटं आपल्यावरती येतात, पण ही संकटं संकटांमधून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग आपल्याला नक्कीच महाराज दाखवतात. महाराजांच्या सेवेला सुरुवात करून बघा, कोणतीही सेवा करा, असं म्हणत नाही की गुरुचरित्रातील हाच अध्याय पठण करा, पण तुम्ही अगदी एक माळ जप जरी करायला सुरुवात केली पहिल्यापासून, म्हणजे पहिल्या दिवसापासून आपल्याला अनुभव येत नाहीतच, अगदी आठ दिवसांमध्ये अनुभव येईल असंही म्हणणार नाही, कारण आठ दिवसांमध्ये कोणताही अनुभव आपल्याला लगेच येऊ शकत नाही. याचं कारण सांगू का? तर जेव्हा आपण महाराजांच्या सेवेला सुरुवात करतो तर आपली जी काही पुढ मागच्या जन्मीची पापं आहेत किंवा या जन्मामध्ये जे काही वाईट कृत्य केलेले आहे तर त्यांचा भोग आपण भोगतो. त्याच्यामुळे जेव्हा सेवेला सुरुवात करतो त्याच्यानंतर दुःख, संकट, कष्ट आपल्यावरती जास्त यायला सुरुवात होते. पण महाराज हे संकट कसे लवकरात लवकर संपतील आपल्या आयुष्यातील याच्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करतात आणि मग आपली संकट, दोष नाहीसे होऊन आपण एक दिवस अशा वाटेवरती जातो की तिथे आपल्यावरती जास्त मोठी संकटं येत नाही. महाराज जे काही करतात आपल्या आयुष्यामध्ये जी संकटं नंतर येणार आहेत, खूप मोठी संकटं येणार आहेत, तर ती संकटं कमीत कमी प्रमाणामध्ये आपल्याला त्रास कसा देतील अशा पद्धतीचं महाराजांची जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्या बाबतीत असं घडतं की आपल्याला जे मोठं संकट येणार होतं त्याच्याऐवजी आपल्या आयुष्यामध्ये छोटं संकट येतं, आपण त्याच्यामधून सहजरित्या बाहेर पडतो. आपल्याला महाराज नेहमी त्यांचा हात देतात, आपण फक्त तो हात धरून चालायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता गुरुच गुरुचरित्रातील हा नववा अध्याय वाचत असताना जर तुम्ही हा अध्याय म्हणजे कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये असाल तर तो वाचू नका, घरीच वाचा, आपल्या जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही बाहेर गेला असाल एखाद दिवशी बाहेरगावी, एखाद्याचं जॉब असतो, बाहेरगावी जावं जावं लागतं तर घरी जाता येत नाही त्या दिवशी, तर अशा वेळी तुम्ही बाहेर वाचला तरीसुद्धा हरकत नाही, किंवा मग तो दिवस स्किप करून तुम्ही दुसऱ्या दिवशी वाचला तरीसुद्धा हरकत नाही. मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर त्या कालावधीमध्ये हा अध्याय वाचायचा नाही. त्याचबरोबर या कालावधीमध्ये एकवीस दिवस तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, हा एक महत्त्वाचा नियम आहे. बाकी तुम्हाला कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. जसं गुरुचरित्र पारायण करत असताना कठीण नियम पाळावे लागतात, तर तसं नाही आहे. तुम्ही हे एकवीस दिवसांचं पारायण जे करत आहात तर त्याच्यामध्ये तुम्हाला इतके नियम पाळण्याची गरज नाही. त्याचबरोबर दत्त जयंतीच्या निमित्ताने कोणत्या कोणत्या सेवा करता येतील, नक्की अगोदरपासूनच आपण काय काय करायला हवं, ही संपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की अवेलेबल होतील. त्याच्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.